नाशिक जिल्हा व सत्र न्यायालयाच्या नूतन सात मजली आधुनिक इमारतीचे उद्घाटन जिल्हा न्यायालयाच्या एकशे चाळीस वर्षपूर्ती सोहळ्याचा भव्य कार्यक्रम आज पार पडला. या सोहळ्यात सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई प्रमुख उपस्थित अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी बोलताना सरन्यायाधीश भूषण गवई यांनी सांगितलं की सामाजिक आणि आर्थिक समानता निर्माण करणं ही केवळ शासनाची नव्हे तर संपूर्ण समाजाची सामूहिक जबाबदारी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या लोकशाहीच्या तत्वांवरच खरी लोकशाही बळकट होत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. उद्घाटन सोहळ्यास मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती चंद्रशेखर, न्यायाधीश डेरे मोहिते, न्यायाधीश एम एन सोनम, न्यायाधीश आर व्ही घुगे यांच्यासह अनेक मान्यवर न्यायमूर्ती, कायदा क्षेत्रातील मान्यवर, वकील संघाचे प्रतिनिधी आणि राज्यातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. सरन्यायाधीश गवई यांनी नव्या न्यायालयीन इमारतीचे कौतुक करताना सांगितलं की महाराष्ट्रातील न्यायालयांच्या पायाभूत सुविधा देशभरात आदर्शवत ठरतंय. नाशिक न्यायालयाची ही इमारत केवळ भव्य नसून पर्यावरणपूरक आणि आधुनिक तंत्रज्ञानानं सुसज्ज आहे. या नूतन न्यायालयीन संकुलाची वैशिष्ट्ये म्हणजे एकूण चौवेचाळीस न्यायालयांचा समावेश असलेली सात मजली इमारत, पोस्को महिला संदर्भातील पर प्रकरणे तसेच ए टी एस आणि सी बी आयसाठी स्वतंत्र कोर्ट, व्हिडिओ कॉन्फरन्सिंग सुविधा, दिव्यांगांसाठी सुलभ रचना, तीनशे पन्नास आसन क्षमतेचं भव्य ऑडिटोरियम, वकिलांसाठी प्रशस्त दालने व ग्रंथालय, तसेच दीड हजार दुचाकी व साडेचारशे चारचाकी वाहनांसाठी पार्किंगची सोय. याशिवाय हेरिटेज कक्ष, हिरकणी कक्ष, प्राथमिक उपचार केंद्र, अभिलेख कक्ष आणि साक्षीदारांसाठी सुरक्षित व्यवस्था देखील करण्यात आली आहे. या सोहळ्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री छगन भुजबळ, मंत्री नरहरी झिरवाळ, मंत्री माणिकराव कोकाटे, खासदार, आमदार, विभागीय आयुक्त, पोलीस आयुक्त, जिल्हाधिकारी यांच्यासह न्यायालयीन अधिकारी, वकील व कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.